हाय राणीताई.
बोल ना.
मग आज काय संक्रांत स्पेशल आहे की नाही?
हो, बनवूया ना. चल, तिल तिळगुळ आणि तिळाची वडी बनवूया. तीळ, शेंगदाणे भाजून कुटून घेतले आहेत, ते त्या तिळामध्ये मिक्स करूया. त्याचबरोबर सुकं खोबरं थोडंसं खरपूस भाजून घेतलेलं तेही मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स किंवा भाजलेली चण्याची डाळ सुद्धा घालू शकता. एकदा व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण या बॅटरचा तिळाचे लाडू आणि चिक्की सुद्धा बनवणार आहोत. चला तर मग आता पुढे. तर कढईमध्ये सर्वप्रथम एक चमचा तूप समप्रमाणात घेतलेलं आहे, जेवढे तीळ तेवढंच गूळ, ते सर्व गूळ तुपामध्ये घालून व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे. मेल्ट झाल्यावरती घ्यायचा करून परत तो एक मंद आचेवरती गूळ छान मेल्ट झालेला आहे. त्याच्यामध्ये तूप घातलंय, त्याच्यामुळे एक तिलगुळला किंवा आपण जी चिक्की बनवणार आहोत त्याला छान अशी शाईन येते. तर आता हा गूळ मेल्ट झालाय, त्यामध्ये तयार केलेल्या मिश्रणातील अर्ध मिश्रण आपण टाकून घेऊया. दोन मिनिटं स्टॉप कर. पाक आपला छान रेडी झालाय की नाही हे चेक करण्यासाठी पाकाचे एक दोन ड्रॉप छान पाण्यात टाकून घ्यायचे. तो पाण्यात टाकल्या टाकल्या जर रेडी फर्म झाला तर समजायचा पाक आपला रेडी आहे. तर चला आपण आता याच्यामध्ये तिळगुळाचं मिश्रण घालून घेऊया. आता आपण छान मिक्स करून घेऊया. मिक्स झालं की मग गॅस बंद करून हे छान मिक्स झालंय, त्याला आपण दोन मिनिटं गॅस बंद करून चिक्की चिक्कीच बोलू ना. तिळगुळ वडी पाडण्यासाठी आपण एक प्लास्टिक पेपर घेतला आहे, त्याला छान तूप लावलेलं आहे आणि आता त्याच्यावरती आपण तयार केलेलं मिश्रण छान पसरवून घेऊया पसरवून घेऊयात. कर स्टार्ट. आता हे आपण छान पसरवून घेऊयात आणि मग त्याच्या वड्या पाडूया. छान एक लाटणी फिरवून घेतली की एक छान काय एक लाटणी फिरवून घ्यायची स्प्रेड केल्यानंतर, म्हणजे एक छान सरळ आणि क्लीन शेप दिसतो. म्हणून आपल्या आपल्या आपण आपल्या आवडीच्या शेपमध्ये ते कटिंग करून घेऊ शकतो. तर आपण आता त्याचे छान तुकडे करून घेऊया. गरम गरम असताना कटिंग केल्यावरती इझिली कट होणार, थंड झालं तर ते कटिंगला थोडं त्रास देणार, त्यामुळे गरम गरम असतानाच कटिंग करून घ्या. आपण हे शंकरपाळीच्या आकाराचे कटिंग करून घेतली आहे. कटिंगचं तिळगुळाची वडी तयार आहे. पण नंतर हे नंतर पुसायला त्याच्यात बघू ठेवून. हम्म हम्म पण जाम आळस चाललाय गं, जाम म्हणजे जाम. कशी झाली?
वाह, छान झाली आहे वडी.